रामकृष्ण हरी. ताई दादा नमस्कार. हे बघा आपलं वाड्यावरचं वातावरण. आपल्याला कोबीचं वावर भेटले चारायला आपल्या बकरांना. आणि बकरं पण सोडलेत, 11 वाजताच बकरं सोडलेत. आणि बकरं आता चरून शांत झालेले आहेत. वाघूर बिगूर काढून वाघूर पुढं पसरून ठेवलेली आहे. आपली संध्याकाळची तयारी. आणि आपलं पाल हे बारकरल्या कोकरांची आपली वाघूर, सगळं काम आवरलेलं आहे. बाई असं कुबूचं वावर आहे. कोबी पण आहे खायला बकरांना. वातावरण एकदम छान आहे आणि बकरं चरून शांत पण झालेले आहेत. आपली गाय इथं चरते. पिल्लं धरायची बाकी आहे अजून, पण म्हटलं थोड्या वेळ खेळतात, उड्या मारतात, मग बकरं रानात काढायच्या टायमाला धरतो. तर मग आज आपल्या गणपती बाप्पाचा पहिला दिवस आहे. लहानांपासून तर थोरापर्यंत खूप आनंद असतो गणपतीच्या या सणाला. आणि आपल्याला काही वाड्यावर गणपती बसवणं शक्य नसतं, कारण वाडा इथून उचल तिथं, तिथून उचल इथं, आपलीच पंचायत असते पाऊस आल्यावर, तर गणपती बाप्पाला कुठं बसवायचं. पण आम्ही घरी गणपती बसवतो आपल्या गावाला. पारच गणपती मंडळाने बसवायचं पारच कानामागं टाकलं होतं, पण आता आपल्या लहान मुलांची हवस म्हणून आपण एक मंडळ तयार केले, 10 जणांमिळती आपल्या गावाला. आणि मग आपण तिथं आपले एक खोली आहे गणपती बाप्पाला बसवण्यासाठी. तर राजगौरीची कालपासून फोन चाललेत, मग मी जाऊ का साफसफाई करायला जाऊ का. तर कालच्या धरून मुलांची साफसफाई चालू आहे. मोठे पण माणसं जातात, काही लहान मुलांची जास्त लगबग असते. मग आज गणपती बसवणार आपल्या खोलीमध्ये तिथे. तर मग रोज जातात सकाळ संध्याकाळ आरतीला मोदक घेऊन. लहान मुलांना खूप आवडती, खूप 10 दिवस अशी मजेत आनंदात जातात. वाड्यावर काय नसतं, पण आपण इथं गावाला आहे, इथं शेजारी पण खूप मंडळ आहेत. आपण ज्या गावात बकरं घेऊन ये तिथं, तर तिथं पण मी जात असते आरतीला. सकाळचं नाही आपल्याला शक्य होत बकरांमुळं, पण संध्याकाळचं आपलं वाड्यावरचं कामकाज आवरून मी आरतीला जाते, प्रसाद घेऊन येते, तुमच्या दादांना घेऊन येते, आरती करून येते. आपला गणपती हा विघ्नहर्ता आहे, कोणतंही संकट आलं तर तो दूर करण्याची ताकद आहे त्याच्यामध्ये. तर मग असं आहे आपलं वाड्यावरचं वातावरण. तर बघा पिल्लं पण हिंडतायत आणि आज सगळीकडे एवढा आनंद, स्पीकर, छान छान असे गाणे, प्रत्येक गावात कुठं ना कुठं प्रत्येक मंडळाचा आवाजच येतोय. आता 10 दिवस एवढं वातावरण आनंदी राहणार.
आणि लहान मुलांना तर खूपच मज्जा. हे बघा, इथून आपला रस्ता गेलेला आहे, वरतून रस्ता आहे आणि आपला असा वाडा आहे. कोबी खातात बकरं आणि खालून पण गवारीची शेती. बघा, दादा खालच्या बाजूने उभे, गवारीत बकरं जातात म्हणून. तुमचे दादा आहेत खालून. तर मग बघा, असं आहे आपलं हे. आज आहे शनिवार, उपवास. बघा, काही बसलेले आहेत, काही चारतात. असं वातावरण आहे बरं का. गावचं वातावरण खूप मस्त असतं, फ्रेश. आणि पाऊस पण नाही येतो थोडाफार. गणपती बाप्पांना बसवण्यासाठी थोडीशी हजेरी लावलेली पावसाने. तर मग चालते, रामकृष्ण हरी. थांबू याच ठिकाणी. जय बाळूमामा, जय मल्हार, जय शिवराय, रामकृष्ण हरी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.